नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर याच वर्षी BMSला ॲडमिशन करायची असेल, तुमचं बजेट साधारण एक 2.5-3 लाख पर इयर, 3.5 लाख पर इयरपर्यंत असेल, हॉस्टेल मेस वेगळं, यामध्ये स्कॉलरशिप मिळत नसते. साधारण तुमचं बजेट हे 3 ते 4 लाख पर इयर हॉस्टेल मेससह जर का असेल तर एक शेवटची संधी मित्रांनो. बघा, उद्यापासून UP स्टेटचे रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत. उद्यापासून हे रजिस्ट्रेशन परवापर्यंत चालतील, म्हणजे 12 तारखेपर्यंत. थोडक्यात 12 तारखेच्या अगोदर आपलं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. म्हणजे आपल्या हाती फक्त आता उद्याचा एकच दिवस आहे, कारण 12 तारखेला 3 वाजता हे रजिस्ट्रेशन बंद होणार आहे. आता रजिस्ट्रेशन करणं म्हणजे ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली का, तर नाही. याचं व्हेरिफिकेशन होणार. व्हेरिफिकेशन होऊन ज्यावेळेस तुम्ही स्टेट मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येईल, साधारण 13 तारखेला स्टेट मेरिट लिस्ट येणार आहे, म्हणजे थोडक्यात काही जास्त दिवस बाकी नाही राहिलेले. ज्यांचं व्हेरिफिकेशन होईल तर व्हेरिफिकेशनसाठी जवळपास 50,000 रुपयाचं डिपॉझिट UP आयुषला पे करावं लागतं. आता हे रिफंडेबल असतं. जर तुम्हाला कॉलेज मिळालं, तुम्ही ॲडमिशन केली तर हे पैसे वापस येतात. कॉलेज नाही मिळालं तरीसुद्धा पैसे रिफंड येतात. पण कॉलेज मिळून जर तुम्ही नाही घेतलं तर मात्र हे पैसे रिफंड होत नसतात. आता जी मेरिट लिस्ट येईल 13 तारखेला, त्या मेरिट लिस्टमध्ये जर आपलं नाव असेल तर पुढची प्रक्रिया आपण अगदी सहजपणे करू शकतो, की ज्यामध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करायचं आहे. तर चॉईस फिलिंग ह्या 13 आणि 15 या 2 तारखेदरम्यान होणार आहेत. तर हे 13 आणि 15चं जे शेड्यूल्ड आहे तर हे थोडं तुम्हाला फॉलो करावं लागेल. आता यानंतर पुढची जी स्टेप आहे तर ती जवळपास आहे 16 तारखेला, की ज्यामध्ये आपल्याला सिलेक्शन लिस्ट आलेली दिसेल. या सिलेक्शन लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी नोडल सेंटरवर जॉईनिंग जे आहे तर ते साधारण 17 तारखेला करायचं आहे. थोडक्यात धावपळीचं थोडं शेड्यूल्ड आहे. महाराष्ट्रामधून 17 तारखेला तिथं तुम्हाला पोचायचं आहे आणि त्यानंतर सर्व अलॉटमेंट लेटर वगैरे तिथनं घेऊन तुम्हाला कॉलेजला प्रवेश घेण्यासाठी 17 तारीख आणि 19 तारखेच्या दरम्यान पोचायचं आहे. म्हणजे थोडं धावपळीचं शेड्यूल्ड आहे. तुमची जर तयारी असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी या UPच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकता. रजिस्ट्रेशनसाठी वेगळे पैसे लागतात, आमची काउन्सिलिंग फीज वेगळी असते. जर तुम्हाला इच्छा असेल तर 8459818923 या नंबरला तुम्हाला UP BMS असा मेसेज करायचा आहे. जर तुम्ही UP BMSमध्ये इंटरेस्टेड असाल तर असा मेसेज करा. फीज लक्षात घ्या, कॉलेजची फीज ही 2.5 लाख, 3 लाख, 3.5 लाख पर इयरपर्यंत जाते. हॉस्टेल मेस वेगळं, काउन्सिलिंग फीज वेगळी असते, डिपॉझिट वेगळं असतं, डिपॉझिट परत येतं.
काउन्सिलिंग फीज ही जर तुम्हाला सीट मिळाली, तुम्ही जर ॲडमिशन केली तर काउन्सिलिंग फीजसुद्धा नॉन रिफंडेबल असते. ओके, रिफंड मिळणार नाही जर तुम्ही ॲडमिशन केली तर. पण जर समजा तुम्हाला कॉलेज मिळालं, तुम्ही ते कॉलेज मिळून जर नाही घेतलं तर अशा कंडिशनमध्ये तुमची अर्धी फी आम्ही रिफंड करत असतो. पण तुम्हाला जर कॉलेजच नाही मिळालं तर तुमची पूर्ण फी आउट ऑफ स्टेट UPची तुम्हाला रिफंड केली जाईल. ओके, आज आपण थांबूया. बाय.